Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
माजी स्थायी समिती सभापती गणेश कवडे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम. उद्योजक रियाज सय्यद यांच्या वतीने गणेश कवडे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कट करून वाढदिवस साजरा. माजी स्थायी समिती सभापती गणेश कवडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवत केक कट करत आणि फटाक्यांची आतिषबाजी करत गणेश कवडे यांचा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. याप्रसंगी उद्योजक रियाज सय्यद सहपरिवार उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आज माझे मित्र गणेशजी कवडे, माजी सभापती, यांचे वाढदिवसानिमित्त मी आज त्यांचा वाढदिवस साजरी केलेला आहे. तर हे साजरे करताना मी माझे परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्य काळात त्यांनी माझं स्वप्न आहे का ते महापौरच्या पदावर माझी एक इच्छा आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.